नमस्कार बांधवांनो, मी गजानन धुमाळ, Global soshal mediya Ardhapur. आज आपण सेनी, तालुका अर्धापूर येथे आहोत, जे की मराठा संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील आणि श्री गंगाधर धुमाळ या दोघांचाही संयुक्त असा शनी येथे वाढदिवस साजरा करण्यात येत आहे, <clears throat> जे की आपल्या मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे यांचं आज शनी येथे खूप चांगल्या पद्धतीमध्ये एक वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. आणि श्री गंगाधर धुमाळ आणि धुमाळ परिवार आणि गावकरी यांच्या माध्यमातून खिचडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ग्लोबलच्या माध्यमातून. आणि आजचा जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, श्री गंगाधर धुमाळ आणि गावकरी यांचं काय मनोगत आहे ते आपण जाणून घेऊया. त्यांनी येथील विद्यमान सरपंच पूर्वज धुमाळ आजचं मनोगत व्यक्त करतील. पूर्वाज पाटील, जरांगे पाटलाच्या वाढदिवसानिमित्त काय आपलं आजचं मनोगत आहे?
आज महाराष्ट्राचा बुलंद आवाज, मराठ्यांची तोफ श्री मनोजदादा जरांगे पाटील आज यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व सकल मराठा समाज व गावकरी बांधव यांच्या नियोजनामध्ये खिचडी वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. तरी सर्वांचे आज महाराष्ट्रभर जिथं तिथं पाहता आपण आज सोशल मीडियावर बघत आहोत की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांचा वाढदिवस अतिशय उत्साहाने साजरा करत आहेत. असं एक खंबीर नेतृत्व मराठा समाजाला मिळालेलं आहे की ते आज कोणत्याही मराठा समाजातला माणूस त्यांना आज त्यांचा एक प्रकारचं आपण जेवढं आपण आपल्या महाराजांना मानतो तेवढंच आज त्यांना सगळीकडं हे सन्मानपूर्वक त्यांचा वाढदिवस करत आहे.
धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं.
आमचे शेनी येथील ज्येष्ठ नागरिक श्री सुदामरावजी धुमाळ काका आजच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं काय मनोगत जाणून घेऊया.
हॅलो, आज आमच्या शेनी येथील गावामध्ये तरुण युवक मंडळ आणि शेनी येथील माजी सरपंच प्रभाजी धुमाळ यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त खिचडी वाटपचा प्रोग्राम आपल्या गावामध्ये ठेवला होता. त्याला गावामध्ये सर्व मराठा युवक आणि इतर युवकांनी सुद्धा प्रतिसाद देऊन या कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आयुष्यास आणखी आयुष्य लाभो ही सोबत चिंतन दिली.
नमस्कार, मी गजानन धुमाळ, Global soshal mediya Ardhapur. आज शेनी या ग्रामे जे की आपल्या महाराष्ट्राचे बुलंद तोप मनोजदादा जरांगे पाटील यांनी गेल्या वर्षापासून मराठा आरक्षणासाठी जे संघर्ष त्यांनी आपल्यासाठी ठेवलेला आहे की खरंच एवढी तळमळीनं उपोषण करून त्यांनी जे आपल्या मराठा आरक्षण मिळावं आणि इतरांनाही त्यांचा म्हणजे सगळ्यालाच समान न्याय भेटावा यासाठी जे लढा ठेवलेला आहे. आज श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस साजरा शेनी येथे होत आहे. शेनी येथील आमचे बंधू धुमाळ परिवार आणि शेनी गावकरी यांच्या माध्यमातून आजचा हा वाढदिवस साजरा होत आहे. त्याचबरोबर आपले श्री गंगाधर धुमाळ हाही बालक आजच त्यांचाही वाढदिवस आहे. दोन्हीचं संयुक्त विद्यमाने आजचा हा आपण वाढदिवस साजरा करतो. मनोजदादा जरांगे पाटील यांना उदंड आयुष्य लाभो आणि श्री गंगाधर धुमाळ यांनाही उदंड आयुष्य लाभो असं आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि एकच ध्यास शेतकऱ्यांचा विकास. ग्लोबल अग्रो एजन्सी अर्धापूर, आपलं ग्लोबल अग्रो येथे दुकान आहे अर्धापूर येथे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि विकासासाठी आपण कार्य करत असतो. शेती सुधारली तर सगळं जग सुधारते. मराठा म्हणजे कुणबी आणि कुणबी म्हणजे शेतकरी. तर हा शेतकरी कशा पद्धतीत सुधारला पाहिजे यासाठी ही आपली तळमळ धडपड असते. त्या माध्यमातून आजच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की आपण आपल्या देशाचा जो कणा आहे शेतकरी हा सुधारला पाहिजे, हा विकसित झाला पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतीचं उत्पादन वाढलं तर शेतकरी हे सुखी होईल. तर अशा पद्धतीचं आजचं हे मनोगत आपण इथं व्यक्त करतो. मी गजानन धुमाळ, नमस्कार, धन्यवाद.
एक मराठा
लाख मराठा.
जय जिजाऊ, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
जय शिवराय. हम तुम्हारे साथ हैं.
सेक्रेटरी फोटो देते.
हे घेतलं ना.
आला का?
शेनी येथील आमचे बंधू दिगंबर भाऊ आज यांचं मनोगत व्यक्त करतील.
आज श्री मनोजदादा जरांगे पाटील मराठा योद्धा यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आमचे श्री बाळा गंगाधर धुमाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आज शेनी येथे कार्यक्रम ठेवलेला आहे खिचडी भोजनाचा. तरी आणि गावकरी मंडळी व तसेच आमचे शिंदे कार्यकर्ते मंडळी धुमाळ पाटील यांच्या कार्य हस्ते समजा कार्यक्रम पार पडला, त्याच्यामुळे आम्ही त्याचे अभिनंदन करतो.
धन्यवाद.
आभार त्यांच्या व्यतिरिक्त आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.